आणि सर राम सरांनी एस सी टी वैदिक शंभर टक्के जो फॉर्म्युला आहे तो कसा आहे ते पण माझ्या म्हणजे पूर्ण ध्यानात आहे का.
हा
आणि मी एवढं पण सांगतो की मी हा शंभर टक्के वापरलेला नाही आहे सर.
हा हा
शंभर टक्के कधी होणार, ज्यावेळेस आपण आपल्या गाईला मिल्क चार्जर चारेल आणि मिल्क चार्जर चारल्यानंतर जे गो अमृत आपण वापरू आपल्या शेतीला त्यावेळेस ते शंभर टक्के होणार.
हा
आणि हे कांदा शंभर टक्के नाही आहे सर, सहासष्ट टक्केच कांदा आहे हा.
क्या बात है, हा क्या बात है, क्या म्हणजे हे सुद्धा मानायला सर काळीच लागतं, बरोबर आहे का नाही?
हा सगळे पण सुद्धा हा बरोबर आहे.
म्हणजे तुम्ही मला
सहासष्ट टक्क्यावरती कांदा असा येतोय, मग शंभर टक्के वापरलं कसं होईल सर?
काय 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 कांदा येईल, क्या बात आहे.
काय कसं?
म्हणजे सर अमृत सुद्धा वापरतोय आपण तेहतीस टक्के आपण Krishi Amrut, R N P H, S S M आणि आता ह्युमस गोल्डचा वापर करणार.
हो, अमृत जल वापरतो सर. P H M हो, ह्युमस गोल्ड हो हो.
तुम्ही अमृत जल वापरताय, वापरताय.
अमृत जल सर मी दोनशे लिटरचं बॅलर आहे, सहाशे ग्रॅमचं पॅकेट आहे, तर तीनशे ग्रॅम त्याच्यामध्ये टाकतो, दीड ग्रॅम प्रति लिटरच्या हिशोबाने.
हा
त्याच्यासुद्धा मला चांगला रिझल्ट आहे. प्रत्येक पाण्याला आपण अमृत जल वापरतो, कधी फवारणी पण घेतो, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह म्हणून असे फवारणी घेतो आपण ह्याच्यावरती.
बर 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 बर.
पण आपल्याला अमृतजलचा चांगला रिझल्ट आहे सर ह्याचा. राम सरांनी सांगितलं की अमृतजल हे तुमचं प्रत्येक पाण्याला गेलंच पाहिजे.
त्याच्यामुळे तुम्हाला पाण्याची जी कमतरता आणि रोगराई, मला असं वाटतं तो जो तेहतीस टक्क्याचा फॉर्म्युला आहे ना तो खूप कामाला आला.
हो हो हां, खूप खूप
म्हणजे जे लोक केमिकलवर तेहतीस टक्के खर्च करतात ना, मला असं वाटतं की ते तेहतीस टक्के खर्च जर तुम्ही इकडं केला अमृतजलवरती तर मला असं वाटतं कांद्या क्षेत्राला सुद्धा सर एक मोठं मार्केट उभं राहायला काय हरकत नाही.
हां केला नक्कीच. हो.
बघा नुसतं मार्केट असून उपयोग नाही, त्या क्वालिटीचा कांदा मार्केटमध्ये गेला पाहिजे.
आणि सर दुसरी गोष्ट म्हणजे ना, तुम्हाला जर कांदा जर करायचा असेल एस सी टी वैदिकवर, तुम्हाला कोणाला विचारायची गरज नाही सर दुकानदाराला.
हा हा
मला एक दुकानदार इथं केमिकलवाला म्हणला तुला पन्नास हजार, साठ हजार, ऐंशी हजार, एक लाखाचे जाऊ दे, सगळे खतं मी उधार देतो बाबा.
बर
हे बाबा म्हटलं मला उधार नको नको रे बाबा, म्हटलं मला उधार घ्यायचंच नाही, रोख द्या आणि रोख रिझल्ट घ्या.
हा क्या बात आहे.
हा कश आणि ते पण विषमुक्त आहे.
<laughs> म्हणजे आणि विषमुक्त आहे.